హలో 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 బాగు అరే తులా పింట్ భాగ రెక్ టైం दुसऱ्याला नाव ठेवतो हो आपण शोभते का म्हणून शोभते का जिजाऊ जिजाऊचे संस्कार आहेत का हे आई बापाचे संस्कार आहेत काय हो पण समाज लें समाज काय समाज कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ तुमचे पण विचार कसे घाणारे ना हा विषय मी तुम्हाला फोनच कसा घ्यायचो दिदीला लाज वाटायला पाहिजे फोन करायच्या आधी दिदीला फोन कराव की नाही म्हणून त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे समर्थन आम्ही करत मग फोन कशाला माणूस फोटो आले म्हणून फोन केला अरे तसला घाणे माणूस कधीच माझा नसणार आहे राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला त्याच्या माय पोरांना करून एक केली चुकी आपलं काही पोराला मग फोन कशाला केलाय मला विचारायला हा कसं आहे गेलते तर काय केले जाईल रोज जाईल घरडा जी जाऊ ते संस्कार आहेत काही पण बोलायला मग अरे मला वाईट वाटायला मला फोन केला करायला नव्हता पाहिजे तुम्हाला बाई गेली ती बरोबर केलं हे बिलकुल वर्ण चांगले नाहीत हे मराठ्याचे वर्णन आहेत का हे मराठा म्हणून घ्यायला लाज तुमच्या तुमच्यासारख्यामुळं नाही नाही तर काय ते पोर काय कुठे आले माहिती आहे का कमेंट मेल करू लागले तुमच्या फोटो वर म्हणून मी बघितले म्हणून तुम्हाला फोन लावला बाकी ला काय विषय नाही नीट समजून सांगा कोण पोरं करायले त्याला अकला गहाण ठेवू नका करणं या राजकारणा पाई अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणा पाई हा तुझ्या घरातल्या माया बहिणी बद्दल तुझं लिहिलं काय करणार आहेस तू नाही मारून टाकू एखाद्याला मग वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का ना, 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 ना पाहिजे ताई जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे नाही तुमच्या बदल मी दिलं ना, ना उत्तर द्यायला बाप्पा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झाली म्हणतो टाकलं मी समाजाविषयी आपल्या अरे समाजाला का हे सोपते लाज वाटायला पाहिजे पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला हे शिकवण आहे का थर्ड क्लास एवढं बेकार बेकार कमेंट ना रे दिदी गे म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना फोन कमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट त्याच्या आई बापाला जाऊन भेटते हे सौज करेल का आई बापाचे पाठव दीदी पाठव मला स्क्रीनशॉट